MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाच्या अखंड जयघोषात मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील श्री दत्त मंदिराची माघवारी पायी दिंडीचे श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान झाले आहे. पुणे येथील राज उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर विजयराज पिसे, सरपंच विलास खरात यांच्या हस्ते प्रथम श्रीफळ वाढवून माघवारी पायी दिंडीचा शुभारंभ करण्यात आला आहे. वरकुटे मलवडी आणि पंचक्रोशीतील वारकरी माऊली ग्रामस्थ, विविध क्षेत्रातील मान्यवर एकत्र जमून हरिपाठ आणि आरतीचा कार्यक्रम पार पडला. भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. वरकुटे मलवडी येथून गेली 23 वर्ष वारकरी माऊली माघवारी पायी दिंडीत सहभागी होत आहेत. याचा विठ्ठल भक्तांना अपार आनंद होत आहे, अशा प्रतिक्रिया वारीतील माऊलींनी दिल्या. ही दिंडी पुढे कुरणेवाडी, दिघंची, उंबरगाव, कटफळ, महूद, सोनके मार्गे श्री क्षेत्र पंढरपूरकडे जाणार आहे. वरकुटे मलवडी येथील दिंडीत अबाल वृद्धांसह तरुण मुले, मुली, महिला, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी सहभागी झाले आहेत. दिंडी चालली चालली पंढरपुरा, विठू तुझ्या झेंड्याचा भगवाच रंग, विठूचा गजर हरिनामाचा यांसारख्या अभंग गात विठू नामाच्या जयघोषात दंग होऊन गेले होते. एकूणच माघवारीचा पायी दिंडीचा सोहळा डोळ्यांचे पारणे फेडणारा होता, तर वारकरी माऊलींच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांनी समता बंधुभावाची दिलेली शिकवण आजच्या पिढीकडे संक्रमित व्हावी, तरुणांनी अध्यात्माकडे वळावं, वारकरी संप्रदायाचा वेगाने प्रसार व्हावा, सामाजिक सलोखा निर्माण होत असतानाच एकमेकांबद्दल आदरभाव निर्माण व्हावा, हे या पायी दिंडीच्या माध्यमातून होईल याची खात्री वाटते. त्यामुळे दरवर्षी या माघवारीमध्ये समाजातील सर्व स्तरातील लोक सामील होतात. समता आणि बंधुता निर्माण करण्यासाठी आणि संतांनी दिलेल्या वचनाप्रमाणे या वारीचे आयोजन केले जाते. दिंडी चालक हरिभक्त पारायण गणपत वाघमोडे महाराज, हरिभक्त पारायण रखमाजी मिसाळ महाराज, हरिभक्त पारायण तानाजी मिसाळ महाराज, हरिभक्त पारायण दादासाहेब जाधव, हरिभक्त पारायण पुण्याबा अणुसे महाराज, अप्पा सरतापे यांनी उत्कृष्ट नियोजन केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.